नमस्कार. आजचा दिवस फक्त एक तारीख नाही, तर एक आनंदी सोहळा आहे, कारण आज आपल्या सगळ्यांचा लाडका लाडोबा वरेन्यम दांडगे याचा सहावा वाढदिवस आहे. 6 वर्ष म्हणजे लहानसं बोट धरून चालणारा चिमुकला आज धावतो आहे, खेळतो आहे, स्वतःची स्वप्न रंगवतो आहे. त्याच्या निरागस डोळ्यांतील चमक आणि गोड हास्य हेच आपल्या सगळ्यांच्या आनंदाचं खरं कारण आहे. आज त्याच्या आयुष्यातील या नव्या वर्षाच्या सुरुवातीला त्याला भरभरून शुभेच्छा देण्यासाठी सगळेजण एकत्र आले आहेत. वरेण्यम, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुला आजी आजोबा, आई वडील, काका काकू, मामा, आत्या मामा आणि समस्त दांडगे परिवार यांच्याकडून खूप खूप आशीर्वाद. पारध बुद्रुक, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील तुझ्या सर्व मित्र परिवाराकडूनही तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझे आयुष्य आनंदाच्या, उत्साहाच्या आणि प्रेमाच्या रंगांनी भरलेले असो. तू असाच हसतमुख राहा आणि तुझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण एक सुंदर आठवण बनो, हीच प्रार्थना. वाढदिवसाच्या पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा.